समृद्धी महामार्ग एकूण सातशे एक किलोमीटरचा आहे. या महामार्गाचं काम तीन टप्प्यात पूर्ण झालंय. या महामार्गावरील शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने भिवंडी याचं काम गेल्या काही महिन्यांपासून जलद गतीने सुरू होतं. हे काम मार्च अखेरीस पूर्ण होईल अशी आशा होती, पण काही दिवस विलंब झाला. आता या मार्गावरून येत्या मे पासून वाहतूक सुरू होणार आहे. देवेंद्र फडणवीस सरकार राज्यातील जनतेला येत्या एक मे रोजी मोठं गिफ्ट देणार आहे. महाराष्ट्राच्या दळणवळणात आणि विकासात मोठी भूमिका बजावणाऱ्या महत्वाकांक्षी समृद्धी महामार्ग पूर्ण क्षमतेने आता सेवेत येणार आहे. मुंबईला जोडणाऱ्या तिसऱ्या आणि महत्वाच्या इगतपुरी ते आमने हा शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पा पूर्ण झालाय. याचं लोकार्पण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. याशिवाय नाशिक ते मुंबई हा प्रवास अवघ्या तीन तासात करता येणार आहे, तर मुंबई नागपूर हा प्रवास आठ तासात गाठता येणार आहे. सुमारे पंचावन्न हजार कोटी रुपये खर्चून हा महत्वाकांक्षी प्रकल्प एम एम आर डी ने समृद्धी महामार्गाचा साकारला आहे. आतापर्यंत सहाशे पासष्ट किलोमीटरचा हा महामार्ग पूर्ण झालाय. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन झालं. त्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. सातशे एक किलोमीटरच्या महामार्गाचं काम सध्या पूर्ण झालेले आहे. समृद्धी महामार्ग एकूण सातशे एक किलोमीटरचा आहे. या महामार्गाचं काम तीन टप्प्यात पूर्ण झालंय. या महामार्गावरील शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने भिवंडी याचं काम गेल्या काही महिन्यांपासून जलद गतीने सुरू होतं. हे काम मार्च अखेरीस पूर्ण होईल अशी आशा होती, पण काही दिवस विलंब झाला. आता या मार्गावरून येत्या मे पासून वाहतूक सुरू होणार आहे. समृद्धी महामार्गाचं पूर्ण नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं आहे. नागपूर ते मुंबई असा हा प्रकल्प महाराष्ट्र सरकार आणि केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या महामार्गाचं काम पूर्ण झाल्यानंतर आता नागपूर ते मुंबई हे अंतर अवघ्या आठ तासात गाठता येणार आहे. तर नाशिककरांसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई ते नाशिक हे अंतर अवघ्या तीन तासांवर करता येणार आहे. दोन हजार एकोणीस पर्यंत भूसंपादन आणि निधीसह सर्व औपचारिकरित्या जलद गतीने पूर्ण करून बांधकामाचा टप्पा निश्चित करून प्रकल्पाला लक्षणीय गती मिळाली होती. अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नागपूर ते शिर्डी जोडणारा पहिला दोनशे वीस किलोमीटरचा टप्पा उघडण्यात आला आहे आणि प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी झाला आहे. शिर्डी आणि इगतपुरी दरम्यानचा अतिरिक्त ऐंशी किलोमीटरचा दुसरा टप्पा मे दोन हजार तेवीस मध्ये त्याचं उद्घाटन करण्यात आलं आहे. इगतपुरी ते मुंबईला जोडणारा अंतिम टप्पा सातशे एक किलोमीटरचा मार्ग पूर्ण करेल आणि नागपूर ते मुंबई दरम्यानचा प्रवास सुमारे आठ तासांवर कमी करेल. धोरणात्मकरित्या डिझाईन केलेले एक्सप्रेसवे दहा प्रमुख जिल्ह्यांना कापतो आणि अप्रत्यक्षपणे आणखी चौदांना जोडतो, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. रस्त्याचं संरेखन मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी मुंबई विमानतळासारख्या प्रमुख केंद्राशी जोडलं जातं.
त्याचे चोवीस इंटरचेंजेस औद्योगिक केंद्रांना जोडतात, ज्यामुळे हा एक आर्थिक कॉरिडॉर बनतो, ज्यामुळे विकासाला चालना मिळेल आणि राज्यासाठी संधी खुली होईल अशी अपेक्षा आहे. पारंपरिक महामार्गाप्रमाणेच या प्रकल्पामध्ये मार्गावर तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर टाउनशिप विकास समाविष्ट केला आहे, ज्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य सेवा आणि मनोरंजन सुविधा असलेल्या दहा टाउनशिपचा समावेश आहे, ज्याचा उद्देश समुदायाच्या वाढीला चालना देणं आणि ग्रामीण शहरी असमानता कमी करणं असा आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.